लायसन्स फी वाढ व व्हॅट वाढच्या विरोधात लिकर संघटनेच्या वतीने निवेदन देऊन निषेध. मुखेड लिकर असोसिएशनच्या वतीने दिनांक 20 मार्च गुरुवार रोजी मुखेड तहसील कार्यालयात लायसन्स फी वाढ व व्हॅट वाढच्या विरोधात लिकर संघटनेच्या वतीने बार बंद ठेवून निवेदन देऊन निषेध करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने 2025-2026 या आर्थिक वर्षामध्ये 15% वाढ केली आहे. तसेच मागील वर्षापासून परमिट रूमला 10% व्हॅट भरावा लागत आहे. या दोन्ही निर्णयामुळे बार मालकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. ही अन्यायकारक वाढ रद्द होण्यासाठी तसेच शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी नांदेड जिल्ह्यातील सर्व परमिट रूम व बार बंद ठेवण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाने केलेल्या अन्यायाविरोधात मुखेड लिकर असोसिएशनच्या वतीने तहसीलदार राजेश जाधव यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आले आहे. यावेळी लिकर असोसिएशनचे अध्यक्ष राजेश गजलवाड, सचिव रामदास पाटील जाधव, भारत गव्हाणकर सह मधुर बार, राजेश बार, राजधानी बार, आविष्कार बार, मैत्री बार, इंद्रधनुष बार, निसर्ग बार, चंद्रमा बार सह इत्यादी जण यावेळी उपस्थित होते.
सरकारनं लायसन्स फी 10% वाढ जे दरवर्षी करत होती त्यामध्ये 5% वाढून 15% वाढ केलेली आहे आणि जे व्हॅट आम्हाला 5% होता त्याला एकदम डबल 10% केलेला आहे.
10% गतवर्षी होता.
नाही, डबलच केलेला आहे.
डबल.
5%ला 10% करून टाकून दिलं आहे.
आणखी यंदा प्रस्तावित मध्ये आहे.
त्यामुळे शासनाचा निषेध म्हणून किंवा आमच्यावर होणारे हे जे काय अन्याय जाचक असे जे कराच्या माध्यमातून जे अन्याय करत आहे या शासनानं, या शासनाचा निषेध म्हणून एक दिवसीय आम्ही पूर्ण असोसिएशनच्या वतीनं पूर्ण मराठवाडा, पूर्ण महाराष्ट्र सर्व कडकडीत बंद पाळत आहोत. तरी यामध्ये या शासनानं आमच्या बाबतीत गांभीर्यानं विचार करून आमच्यावर होणारा अन्याय थांबवावं व आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला थांबवून परत शासनाला आम्ही कसं मदत करत आलेलो आहोत आतापर्यंत. शासन वेगवेगळ्या योजना काढत आहे आणि त्याला भरपाई म्हणून प्रत्येक वेळेस महसुलाच्या मार्फत म्हणून आमच्यावरच अन्याय करून आमच्याकडून भरणा करून घेऊन वेगवेगळ्या योजना राबवतो. त्या योजनेचा लाभ लोकांना देण्यासाठी आमचे मुंड्या मोडण्याचे काम, कापण्याचं काम करत आहे. तरी अशा या शासनाचा धिकार म्हणून आज आम्ही एक दिवस बंद ठेवलेला आहे. याच्यावर त्यांनी गांभीर्याने विचार करावा. जर असा विचार नाही झाला तर 31 मार्चपर्यंत आम्ही वाट बघणार. 31 मार्चच्या नंतर ह्याच्यापेक्षाही वेगळ्या पद्धतीचं कडकडीत आणि बेमुदत अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याकडून फार मोठी अपेक्षा आहे.
नाही, मी कळवतो. दुसरी एक विनंती आहे. तुमचं कोणतं आहे? हेच आहे ना?
तुमचं तेच.
दुसरी एक विनंती आहे, आपलं काही टॅक्स असतं ना, बघा. अप्रशिका बरं का, बाकी म्हणत नाही.
आपल्या तलाट्याला मी विचारायचे की कोणता बारवाला नाही म्हणला ना म्हणला, फक्त त्याची कल्पना आम्हाला द्या.
रेग्युलर सगळे.
मी अध्यक्ष या नात्यानं त्या बारवाल्याचं जे काय अपेक्षा
बरं आहे.
कुठलं आता मीटिंग आहे परवाला, जिथलं राहिलं ना तिथली एक लिस्ट देतो, तेवढं करून टाका. काय छोटीशी व्यवस्था नाही.
काय हो, काय काय विषय नाही.
ते आपण घ्यावं लागेल ना.
आवक जावक घ्या ना.
हो.
हॅलो, चला, तुमचं निवेदन स्वीकृत जिल्हाधिकारी मार्फत वरिष्ठांना मी सादर करत आहे.
हो सर.
कुठं मध्ये काय हॉटेल.